बोल बोल,
नेरळला आहेत मावशी.
आया
हां बोल बोल ना पकड.
फोन नाही लावला व्हिडिओ के.
व्हिडिओ का व्हिडिओ को बनव, तू ब्लॉग बनव.
मी तर तिथं मग तिथं
सगळी गरमी बाल तर कालच नांदी लागला. नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचा आपल्या sudam Jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर मंडळी, आता आम्ही आहोत गावाच्या बाहेरून आहोत. एक सुंदर असं निसर्गामध्ये आम्ही मस्त थांबलो होतो. तिची छान असं वातावरण आहे, हवा देखील आहे. गरमीच्या वेळेस हा वातावरण चांगलं आहे. आणि आपण चाललो होतो आता ते म्हणजेच आपण नेरळ आलो. सो नेरळला जाणार आहोत. नेरळमध्ये एक फेरफटका आहे. सो चला जाऊया नेरला, तुम्हाला नेरला घेऊन जातो. नेरला आज तर थोडक्यात दाखवतो, जर बाकी जर काय असेल ते देखील तुम्हाला दाखवणार आहे. सो चला आता आपण नेरला जाऊया. आणि हा वातावरण मग निसर्ग मस्त छान असं वाटतोय. असं सावलीमध्ये असं थांबलो होतं, एकदम हवा पण चांगली. चला गाईज, आप चला गाईज आपण देखील ना आता नेरळमध्ये पोहोचलो आहोत. आपल्याला जायचे कुठे जायचे सांगितलं, बाजारात पलीकडे जायला जायचे ना. आपण मेन रोडला जाऊया, बदलापूर कल्याण रोडला जाऊया, म्हणजे हायवेला जाऊ त्या साईडला आपण. हा माथेरानला जाणाऱ्या गाडीचा रूट आहे हा. इथे गेट देखील माथेरान पण बंद आहे सध्या. इकडे बाजारात जायला रस्ता सरळ, आणि आपण इकडे जाऊया. इथे पहिली ना जुनी टॉकीज होती, सध्याला टॉकीज काय बंद आहे. महेश चित्रपट आता बंद आहे. चला चला काय तर आपण ना नेरळ बाजारपेठमध्ये आहोत, जुन्या बाजारपेठेमध्ये. चला आता आपण जुना बाजारमध्ये आहोत, जुन्या बाजार मार्केटमध्ये. सो इकडे आपण मच्छी देखील घेतली. हे पहा काय पाहिजे. चला आता आपण बाजारात ते मच्छी वगैरे घेतली आणि आता आपण निघून जाऊया. आता विचार करत आहोत आम्ही की कुठे जायचं. चला काय आपण इकडे पेट्रोल पंपात पेट्रोल देखील टाकून घेतलेलं आहे आणि आपण आता निघूया जायला. बेपूर रस्त्यावर जाणार आहोत, म्हणजे बेपूरला निघा जाणार आहोत आपण डिस्कलवरती. सो इकडं हा पेट्रोल पंप आणि आता पहिल्यांदा इथं ज्यूस पिऊया, मस्त छान असा ज्यूस भेटतो इथं, श्री दत्त कृपा ज्यूस सेंटर. चला काय जे पा इकडे ज्यूस घेतलेला प्यायला. आम्ही ज्यूस पितोय ना दिवशी. ज्यूस कसा आहे ग?
मत
इकडे बघ ना माझ्याकडं, कसं आहे?
मत
चांगलं आहे.
काय नाही, बसा तुम्ही, नको नको.
चला काय आता आपण आलो रायगड हॉस्पिटलला. इथे आपले मामा आहेत त्याच्यामुळं ना दिवशी. हां चला गाईज रायगड हॉस्पिटलला आता पोचलो आहोत. चला आपण जाऊया आणि तिकडे मामा बघूया आता कुठे शेत. सो आता माहिती तर नाही कुठे आपल्याला.
चला आता काही संध्याकाळची वेळ आहे. आम्ही नेरळला गेलो होतो. नेरळला जाऊन सनी त्यानंतर आम्ही तिथे गेलो होतो कशासाठी तर सांगत होतो असं की अंकिताची बहीण पोशीला दिली, तिला मुलगी झाली, तेच बघायला गेलो होतो. त्यानंतर आम्ही तिथून गेलो रायगड हॉस्पिटलला, आमचे मामा तिकडे आहेत सासरेबाई, त्या आर्मी तिथे गेलो होतो, तिथनं देखील आलो. आणि आता संध्याकाळच्या वेळेस घरी अंकिताने इकडे जेवण करत तो बघूया काय काय आजचा मेन्यू. म्हणजे छान असा पापलेट फ्राय पण आहे ना, पापलेट फ्राय आहे का? प्ला पापलेट फ्राय आहे, दुसरा बघून बघूया काय. सो आज दिव्यांची मजा आहे खायला. दिव्यांशी खास करून पापलेट घेतला आहे खायला. कोळंबी पाहिजे, कोळंबी पण ती म्हणजे पाहिजे तर पापलेट पापलेट पण घेतला. सो बघूया नंतर, त्यानंतर आज बघूया काय येतो. हां, आणि त्यानंतर आपण अमोलकडे देखील जाऊन बघूया आज काय त्याच्या लग्नाची तयारी कुठपर्यंत आले कुठपर्यंत नाही ते देखील आपण जाऊन बघणार आहोत अमोलकडं. सो चला आता पहिल्यांदा आपण किचनमध्ये जाऊया. तर हे पहा इकडं कोळंबी देखील शिजायला ठेवलेली. कोळंबी कोळंबी शेंगा कोण टाकतो रे? हे पहा इकडं कोळंबी आणि कोळंबी शेंगा पण टाकल्या आणखी. मला जास्त लसूण आवडतो मच्छीमध्ये, कोणत्याही मच्छीत लसूण असेल ना तर मजा येते खायला. तर गाईज हे पहा इकडं आणखी ना पापलेला मसाला पण मस्त लावून ठेवला आहे छान असा. सो फ्राय करण्याचे आणि जास्त करून खाणार तर आज दिव्यांशी खाणार का तिला जास्त आवडते बा. जास्त मोठं पण नाही आपल्याकडे भेटलं, पण ठीक आहे, एवढं पण ठीक आहे, चांगलं आहे. चला पापलेट फ्राय आज खायला भेटणार आपल्याला. चला हे पहा आता इकडे अंकिता पापलेट फ्राय करते. सो अंकिताची पद्धत वेगळी आहे थोडी, प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. हां लसूण पण टाकलं, वा वा वाव. बोल का. चला हे बघा दिव्यांशी तिकडे चालू आहे आपला, आणि इकडे पापलेट फ्राय करायला ठेवले आहेत. अरे तूच तर बोलली ना पाहिजे मला. हा मग ते पण खा ना. ते पोरा पण गेला का पाणी आणायला एक बालदी. ते काय दोघं जण ते बघ आलं बघ, ते बेकार पोरा आहे तशी. बा झालं ये की बारकी. चला या काय खेळायला. प्रवीण पाणी मारतोय, तुम्ही पाणी आणता बरं बरं. चला काही जाताना थोडं नाईट प्रॅक्टिससाठी गेलो होतो खेळायला मी, आम्ही तालीमध्ये मित्र वगैरे सर्व आमचे, आणि आता खेळून तर आलेलो आहे. चला आता जेवायला देखील जाऊया. आता मस्त जेवण जेवण घेऊ, जेवण झाल्यानंतर मग बघूया काय पुढचं त्याला. चला तर या काय आता जेवायला. इकडे जेवणामध्ये मस्त आज आहे आपल्याला पापलेट आणि कोळंबी. कोळंबीचा रस्सा केला होता आणि पापलेट आपण फ्राय केली. सो दिव्यांशी
Yotombi papal.
काय काय बोल परत बोल.
Itombi papal.
पापलेट ओके, तुला आवडतो खायला?
पापलेट. पापलेट.
काय आवडतो? यो पापलेट आवडतो का? चला चला तर या काय तुम्ही देखील जेवायला जा.
Yop. Nato.
चला गाय तिकडे ना बंद कर ना तुझा. हा बुवा काय बोलता? खूप दिवसानंतर भेट झाली भावांची आमच्या. इकडे अमोलच्या लग्नाची तयारी आहे. कार्ड आले आता छापून आणि कार्ड आता थोड्या दिवसात वाटायला सुरुवात करणार ना अमोल तू. इकडे अविनाश ड्रायव्हर जाणार वाटायला कार्ड जाणार आहे बघा. अविनाश पण सांगतोय. सुभाष काय विचार आहे? काय विचार आहे? झाले बरोबर ना थोडं एवढंच येत. सोपान पण इकडे बाहेर. सोपान सोपान अरे तिथं कुठं तिथं हात घाल, तिथं समोर बघ काय काय रे.
उलटीचा दे फक्त याला, उलटीचा दे फक्त याला. हे उलटीचा दे औषध त्याला फक्त.
ग्रुपला टाकू का? एकटाच खातोय सोपान, एकटाच खातोय. टाकू ग्रुपला.
एक ब्लॉक तर मस्त खादाड बकरे
खादाड पकडे
सगळं जेवढं भेटतील का आपण तेवढं
नाही, खादाड दिवस ठेवावा लागेल तो पूर्ण दिवसभर काय खातो बघा आपण. काय खातो आपण
हे तर टिकलं लावलं ते.
काय इकडे तुम्ही पहा कांदा कांदा कापला अमोल इकडे. अमोल अमोल आता काय करतो माहिती का? काय रे भेल बनवतो ना? हा आता भेल बनवतो अमोल. सो इकडे पोर आहे बघा, कार्ड भरतात पण इकडं का अविनाश तिकडे आहे तो, त्याच्यामुळं अमोल बनवतोय भेल. जर अमोलची बायको जर ही व्हिडिओ बघितली तर काही टेन्शन नाही, म्हणजे अमोल सर्व बनतो ना.
नाच केला मागवले मला दोन्ही अजून केलं बाई.
आणशी का हे आणशी का काय करते तू? तू काय करते पण? तांदूळ भरते. मग लग्न कोणाचं आहे? दादा आहे. वहिनी येणार नाही मग आता दादाची वहिनी ना. काय ग?
पैसे त्याने दिलेत ना आपल्याला. नाही मीठ ना मसाला.
चला काय तिकडे चालली आता भेल खायला. सो हे पहा मस्त आता छान अशी भेल बनवली. फक्त कमतरता वाटली लिंबूची, लिंबू होता ना नाही का?
लिंबू पण देतो, लिंबू पण.
लिंबूने पण असं मस्त. काय या खायला.
ए बसा खायला खाली.
आता आम्ही खायला सुरुवात करतोय.
कधीच पाहिजेत का?
पकड घे ना.
तुला आणायचे का बडीशोप फक्त नाही बोलायचा आणायचे का नाही ना.
चला काय आता मी देखील घरी आलो आहे अमोलच्या घरनं आणि आता आपण देखील ही व्हिडिओ इथे थांबूया. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला अशा आणखी एका नवीन व्हिडिओ व्हिडिओ. चला बाय बाय. ही दिव्यांची हाय कर तर बाय करते, बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय.